हा क्या बात. हा हा शाबास. करूया सुरुवात. हा कंटाळले बाई, झोपले नाही. हा बुवा, तुमच्या कानाची भोक आणि तुमचं डोकं माझ्याकडे ठेवा. बारीला सुरुवात करतोय बुवा. या ठिकाणी सुंदर असा विषय बुवानी गवळणीमध्ये गायलेला आहे बुवा. स्त्री अत्याचार जे काय होत आहे त्याच्यावरती सुंदर असा विषय बुवानी गायलेला आहे. बुवा त्यांचे गुरुवर्य आज या ठिकाणी आलेले आहेत. बघा बुवा, गवळण गात असताना शास्त्रात गायली पाहिजे. बुवानी खूप काय बोलून गेलेले आहेत. शक्तितुराचा बाज, हा बुवा शक्तितुराचा बाज तुमच्याकडे आहे, पण तुम्हाला लाज वाटेल अशी बारी करून या ठिकाणी जाणार, बरोबर ना? कारण बुवा अजिबात घसरलेला नाही बारी, बरोबर ना? अजिबात बुवा घसरलेला नाही बुवा. या ठिकाणी गवळणीमध्ये तुम्ही शायरीमध्ये बोलून गेलेला आहात. स्त्री अत्याचारावरती विषय गाताय आणि म्हणताय बाईनं नादाला लावलं. बुवा बघा तुमच्या गवळणीची शायरी. आणि कारण तुमचं बुवा मला वाटतं जवळजवळ बुवांबरोबर माझे दादा किती वर्ष, पंधरा वर्ष तरी नक्की कार्यक्रम होत आहेत बुवांबरोबर. बुवा तुमचा बुवा काय म्हणतो माझ्या कानात जायत नाही हो. तुम्ही म्हणशील आता माझ्या कानात हुंदीर मुतलाय काय, तसं काही नाही बुवा, अजिबात नाही. माझ्या माई माऊल्या इथं बसलेले आहे, सगळ्यांचा मान सन्मान राखून या ठिकाणी बारी करणार. पण बुवा तुमच्या बारीचा बाज करत असताना हा या ठिकाणी लोकांच्या कानापर्यंत चांगलं ऐकायला गेलं पाहिजे याचा सुद्धा विचार करा, नाहीतर मुर्दूम माहिती आहे? मुर्दूम नमानातलं हा किती असतात? हा दोन ना. नुसतं मुर्दुमासारखं असं येऊन उभं राहशीव हा आणि म्हणशीव हा कडवई चितळकर वाडीची शान विजय कुवळेकर. त्यातलं बुवा काय इथं जमायचं नाही. ही माझी रत्नागिरीची भूमी आहे, परशुरामाच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे. नमन, जाकडी, भारूड यासारख्या लोककला त्या शक्तीतुऱ्यात बुवा नावारूपाला आलेले आहेत, या रत्नागिरीमध्ये नावारूपाला आलेले आहेत. आणि त्यातला मी हा शाहीर आहे. तुम्हा दोघांना असं मुर्दुमासारखं बडवीन हा आणि तुमचं आयुष्य घडवीन बुवा. हा कारण ही जी लोक आलेली आहेत ती आपापल्या खिशातलं पेट्रोल खर्च करून आलेली आहेत. मालकांनी चितुक दिलेलं नाही. तुमचा वास तुमचा साथ घरात ठेवायचा बुवा, आहे ना? हा अरे प्रधानजी, हा बुवा बघा बारीला सुरुवात करतोय. बुवांची गवळणीची कटिंग काय? भाईगिरी ग्रुप पाथर्ड सर्वे सर्वा माझा विकास दादा धाडवे, गौरव आणि राज यांच्याकडून दोनशे एकवीस रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे बुवा. हा घासून घासून सगळं, कारण आयोजकांनी बॅट पण दिलेली आहे, सौरभ गांगुलीची साईन आहे. हा हा वा ट्वेंटी ट्वेंटी सामना तुमचा उडवतो चुकला शॉट. हा या ठिकाणी वा तुम्ही बारी केलात, तुमच्या पद्धतीनं केलात, बरोबर? ही लोक आलेली आहेत आपल्या दोघांसाठी आलेली आहेत. हा बारी माझ्या हिशोबाने करणार. तुम्हाला जे काय दुसऱ्या बारीत येऊन मला बोलायचं तर बोला, कारण बारी तापवल्याशिवाय काय मजा आहे काय? हा बघा या ठिकाणी बुवांचं झालंय असं, मोठ्या घरच पोकळ वास आई तुझी सग मनायात भरते, मोठ्या घरच पोकळ वास आई तुझी सग मनायात भरते. बुवा माझ्यापेक्षा तुम्ही सहा वर्षां माग हो. हा नुसता झापूक झुपूक. माझ्यापेक्षा सहा वर्षां माग आहो, कारण तुम्ही सहा वर्ष बंद ठेवला हो. हा या ठिकाणी बुवा तुमची गवळण काय बघा, बुवांची चाल काय. इस प्यार से मेरी तरफ ना देखो, प्यार हो तुमच्यात हाय काय तयार होण्यासारखं? हा बघा काहीतरी बुवा म्हणाले मला खरोखर बुवा तुमची गवळणीची काय लिहिलेली असेल ती मला द्या, मी तुम्हाला नक्की कटिंग देईन. पण मला खरोखर गणपती बाप्पाची शपथ मला काय ऐकायला आलेलं नाही. हा तर बघा काय म्हणतोय, साधी थोडीशी फक्त कटिंग देतो बुवा ना. तुझ्यासाठी मी आलो कुंजवना, राधिके हे ऐकना, राधिके हे ऐकना, राधिके हे ऐकना. कारण बुवा म्हणालेले आहेत राधेने नादावला की शदावला काहीतरी बुवा म्हणाले, बरोबर ना? बुवा सुंदर अशी चाल आहे. तुमच्या बुवाला सांगा की कुठं तोंडाच्या कोपऱ्या कोपऱ्यात आवाज काढतो तर पुन्हा काढायला सांगा पुन्हा, बरोबर? मग नीट नीट प्रत्येकाच्या काना कानात ऐकायचं आहे. हा म्हणजे कोणाच्या कानात तेल घालायची गरज नाही बुवा. या ठिकाणी विषय बुवा शास्त्राचा देणार तुम्हाला, कारण तुम्ही मला म्हटलेलं आहे की बुवा तुम्हाला विषय देतो, बरोबर? बुवानी मला गवळणीमध्ये विषय दिलेला आहे. बुवा खरोखर दुसऱ्या बारीत येऊन सांगा, मी तुमची कटिंग तुमच्या पुढची बाजू मांडण्याचा नक्की प्रयत्न करेन, कारण माझ्या डोक्यावर शाहीर दत्ता गराटेंचा आशीर्वाद आहे बुवा. हा हा बघा गवळणीची माझ्या चाल काय बघा. तुम जो ना आते तो अच्छा था. नाही खरोखर तुम्ही नाही येता, मी सिंगल वारी केली तिथं बरं झालं असतं. हा आके ना जाते तो अच्छा था, तुम हसते हसते आना, हो हमको दीवाना कर गए. तेव्हा माझा श्रीकृष्ण आणि त्याचे सर्व सवंगडी त्या यमुनेच्या तीरावरती खेळण्यासाठी गेलेले असतात. तेव्हा कान्हा बरोबर जो काही प्रकार घडतो त्याच्यावरती बुवा नंदराजामध्ये माझ्या श्रीकृष्णाचे वडील त्या यमुनेला काय म्हणतायत हा विषय या ठिकाणी तुमच्या समोर सांगतोय बुवा. आणि तुमची बाजू आदिमाया पार्वतीची आहे बुवा.
मी जर पुरुषाची बाजू मांडतोय, त्या नंदराजाची बाजू मांडतोय बुवा, तर तुम्हाला त्या यमुनेची बाजू या रणात सांगायची आहे बुवा. तेव्हा मी म्हणेन तुम्ही शास्त्राचं धनी, हा बरोबर ना? कारण तुमच्या बरोबर सदैव तुमचे गुरुवर्य असतात कायम. तुमच्याबद्दल आणि तुमच्या गुरुबद्दल मला आदर आहे बुवा, पण बारी ही बारी झाली पाहिजे. म्हणून काय म्हणतोय, हा आ आ बाळ कुठे माझा सांग याच वेळी, कुठे दिसेना हा गिरिधारी. ओ कान्हासाठी रडते त्याची आई, कुठे दिसेना हा गिरिधारी. ओ कान्हासाठी रडते त्याची आई. एक शाबास. का ग यशोदे निर्दयी झाली, बाळ कुठे माझा सांग याच वेळी, कुठे दिसेना हा गिरिधारी. ओ कान्हासाठी रडते त्याची आई, सांग कुठे हा माझा गिरिधारी. ओ कान्हासाठी रडते त्याची आई, कान्हासाठी रडते त्याची आई, कान्हासाठी रडते त्याची आई, कान्हासाठी रडते त्याची आई, कानासाठी रडते त्याची आई. बाळ गोपाळांचा डाव हा रंगलेला, तुझ्या तिरी तुझ्या तिरी नंद यशोदेचा बाळ हा लाडाचा, नंद हरी नंद हरी अग गेला तुझ्या उदरी, कसा आला अजून घरी. वाट त्याची पाहते गोकुळ नगरी, व्याकुळ झाली ऐकना मंजुळ मुरली. होईना काही करा ना काही, हो कान्हासाठी रडते त्याची आई. होईना काही करा ना काही, हो कान्हासाठी रडते त्याची आई. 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 तुमको ना आते तो अच्छा था, आके न लाते तो अच्छा था, तुम हंसते हंसते आना, ओ हमको दीवाना कर गए, हमको दीवाना कर गए, हमको दीवाना कर गए. या ठिकाणी सवाल गण गवळण झालेली आहे. या ठिकाणी.